नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या मुख्य बातम्यांपासून. मुलांना ओलीस ठेवलेल्या रोहित आर्याचा एन्काउंटर, पवईतील नाट्यमय घटना. नितेश राणेंचा अबू आझमींवर हल्लाबोल, भारत हिंदू राष्ट्र असल्याचा पुनरुच्चार. कर्जबाजारी बापलेकानेच लुटले पैसे, मालकाचीच रक्कम लंपास. सासरकडून हुंड्यासाठी त्रास, एकवीस वर्षीय वैशाली पवारची आत्महत्या. शेतकऱ्यांचं जिल्हा न्यायालयाच्या शेडवर चढून आंदोलन, आंदोलन करत बच्चू कडूंना पाठिंबा. मुलांना ओलीस ठेवलेल्या रोहित आर्याचा एन्काउंटर. मुंबईतील पवई भागात रोहित आर्या नामक व्यक्तीनं ऑडिशनसाठी आलेल्या काही मुलांना ओलीस ठेवलं. या घटनेची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. त्यानंतर विशेष बचाव मोहीम सुरू करून सर्व मुलांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. मात्र सुटका करताना रोहित आर्या आणि पोलिसांमध्ये चकमक झाली. यावेळी रोहितने पोलिसांवर गोळीबार केलाय. प्रत्युत्तरात पोलिसांनी देखील गोळीबार केलाय आणि त्यात रोहित आर्या जखमी झालाय. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला असून मुलांना ओलीस ठेवल्यानंतर आर्याने एक व्हिडिओ केला होता. बघूया त्याचं नक्की काय म्हणणं होतं. सोबतच पोलिसांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
मैं रोहित आर्या सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है. और मेरे कुछ सवाल है, मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change four मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ. मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमेटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका ज़िम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका ज़िम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है. मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा. मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ सिर्फ बातें करके. Please do not trigger me to do some harm to anybody.
मराठीत मी शेवट
हो सर, सर, हो हो.
या स- सर्व मुलांना ऑडिशन करता बोलावलं गेलं होतं एका वेब सिरीजच्या आणि जी मुलं तिथे जमली त्यांना नंतर या बिल्डिंगच्या खालचे हॉल बंद करून बंद करून ठेवलेलं होतं. आणि इनिशियली मग आमच्या ऑफिसरनी त्याच्याशी निगोशिएट केलं. निगोशिएशन एकीकडे चालू होतं, दुसरीकडे लहान मुलंही होती, त्यांचाही अ, जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. या सर्व परिस्थितीतून मार्ग काढत एक चांगली कारवाई करत मुंबई पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी सतरा मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक नागरिक यांना सुखरूपणे यांची सुटका केली.
सर, कशी सुटका करण्यात आली सर?
आप देख सकते हैं कि जो पुलिस अधिकारी है वो बता रहे हैं।
मी काही दहशतवादी नाही, मात्र माझ्या मागण्या ऐका, नाहीतर मी या संपूर्ण जागेला आग लावेन. यात मुलांना काही झालं तर तुम्ही याला जबाबदार असाल, असा इशारा त्याने व्हिडिओमध्ये दिला होता. त्यामुळे पोलिसांनी आर्याची चकमक अटळ होती. सुटका केलेल्या मुलांना रुग्णालयात तपासणीसाठी दाखल करण्यात आलं आहे. ज्या देशात आम्ही राहतो तो देश हिंदू राष्ट्र आहे. देशाचे नियम कायदे तुम्हाला स्वीकारावेच लागतील, नाहीतर पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये जाण्यापासून तुम्हाला कोणी थांबवलं नाही, असं म्हणत मंत्री नितेश राणेंनी अबू आझमीवर निशाणा साधलाय. आमच्या देशात राहून आमचे राष्ट्रगीत तिरंगा तुम्ही स्वीकारत नसाल तर आमच्या देशात राहण्याचा अधिकार नाही. राष्ट्रभक्त मुसलमानांविरोधात आमची तक्रार नसून आमच्या देशात राहून नियम पाळत नाही अशा लोकांनी पाकिस्तानमध्ये निघून जावं, असा इशारा nitesh rane यांनी दिलाय. छत्रपती संभाजीनगरात डोळ्यात मिरची पूड फेकत आणि कटरने वार करत भर दिवसा सत्तावीस लाख रुपयांची बॅग हिसकावल्याची घटना घडली होती. मात्र हा सर्व बनाव असल्याचं पोलिसांनी अवघ्या बारा तासात उघड केलंय. ज्याच्या हातातून बॅग हिसकवली तो चालकच यातील मास्टरमाइंड निघाला. कर्जबाजारी झाल्यामुळे त्याने मुलाला हाताशी धरून मालकाचीच रक्कम लुटल्याचा डाव आखला होता. या प्रकरणी दोघं बापलेकांना अटक करण्यात आली असून पैसे जप्त केलेत. अठरा वर्षांनंतर कंपनी सोडायची वेळ आल्यानंतर शेवटचा हात मारायचा प्रयत्न केलाय. मात्र पोलिसांनी पितळ उघडं पाडत गणेश शिंदे आणि त्याचा मुलगा अमोल याला अटक केली. हुंडाबळी विरोधी कायदे कठोर असतानाही हुंडासाठीच्या छळामुळे आणखी एक विवाहितेने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना तळोज्यात उघडकीस आली आहे. वैशाली विनायक पवार वय वर्ष एकवीस हिने सासरच्या शारीरिक आणि मानसिक छळाला कंटाळून अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केली आहे. कार खरेदीसाठी माहेरहून एक लाख रुपये आणावेत असा दबाव वैशालीवर आणण्यात येत होता. पती उमेश पवार, सासू सासरे, ननंद सर्वांकडून वैशालीचा सातत्याने छळ होत होता. त्यानंतर वैशालीने टोकाचं पाऊल उचललंय. वैशालीच्या वडिलांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पती, सासरा आणि सासूला अटक करण्यात आली आहे. जालन्यातील जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या पार्किंग शेडवर चढून एका शेतकऱ्याने बच्चू कडूंच्या समर्थनार्थ आंदोलन केलंय. शेतकरी महादेव सोळुंके जालन्यातील माळसोंगदेव गावातील रहिवासी आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊनही मागण्या पूर्ण होत नसल्याने कोर्टात जाऊन आंदोलन केल्याचं त्यांनी सांगितलंय. पीक विम्यासाठी लावण्यात आलेले तीन ट्रिगर बंद करण्यात यावे, दोन हजार तेवीस चोवीस साली जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीचे अनुदान देण्यात यावे, या मागण्या देखील त्यांनी केल्या. त्यानंतर आंदोलक सोळुंकेंना जिल्हाधिकारी कार्यालयात चर्चेसाठी आणण्यात आलंय.